अरे भुजबळ साहेब आगे बढ़ो.
अरे अजित पवारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अजित पवारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अजित पवार हाय हाय, अजित पवार, अजित पवार. अरे अजित पवारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भुजबळ साहेबांचा, भुजबळ साहेबांचा.
विजय असो. विजय असो.
अरे अजित पवारचं करायचं काय? अजित पवारचं करायचं काय? अजित पवारच्या पावलाला, अजित पवारच्या पावलाला, अरे अजित पवारच्या पावलाला. हाय हाय अजित पवार, अजित पवार, अजित पवार. अरे अजित पवारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अजित पवारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अ,
अजित पवार, अजित पवार, अजित पवार. छगन भुजबळ यांना मंत्रीपद. छगन भुजबळ यांना मंत्रीपद. छगन भुजबळ यांना मंत्रीपद. छगन भुजबळ यांना मंत्रीपद. अरे तुमची आमची एकच चळवळ. तुमची आमची एकच चळवळ. अरे ओबीसीची एकच चळवळ. ओबीसीची एकच चळवळ. अजित पवार, अजित पवार, अजित पवार. ओबीसी एकता, ओबीसी एकता, ओबीसी एकता. छगन भुजबळ साहेब आप आगे बढ़ो. भुजबळ साहेब आप आगे बढ़ो. भुजबळ साहेब आप आगे बढ़ो. अजित पवार, अजित पवार, अजित पवार. ओबीसी एकता जिंदाबाद. ओबीसी एकता जिंदाबाद. ओबीसीची एकच चळवळ. अरे ओबीसीची एकच चळवळ.
अरे जवाब दो, जवाब दो. अरे जवाब दो, जवाब दो. अरे जवाब दो, जवाब दो. अरे अजित पवार, अजित पवार, अजित पवार. भुजबळ साहेब आगे बढ़ो. अरे भुजबळ साहेब आप आगे बढ़ो. अरे ओबीसीची एकच चळवळ. अरे ओबीसीची एकच चळवळ. अरे अजित पवार, अजित पवार. अरे जवाब दो, जवाब दो, जवाब दो, जवाब दो.
भुजबळ साहेब आप आगे बढ़ो. अरे भुजबळ साहेब आप आगे बढ़ो. अजित पवार, अजित पवार, अजित पवार, अजित पवार. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. अजित पवार, अजित पवार, जवाब दो, जवाब दो. अरे कुठं बसला, कुठं बसला अजित पवार?
कुठं बसला?
अरे अजित पवार. दादा.
काय रोटेट रोटेट काय रोटेट डिव्हाइस.
कोण रोटेट करा. आता करा.
अजित पवार, अजित पवार, जवाब दो, जवाब दो,
अजित पवार जवाब दो,
जवाब दो, जवाब दो.
अजित पवार जवाब दो.
भुजबळ साहेबांचा भुजबळ साहेबांचा राजीनामा द्या, राजीनामा द्या.
विजय असो. विजय असो. अजित पवार राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अजित पवार राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अजित पवार राजीनामा द्या.
अजित पवार, अजित पवार, अजित पवार. भुजबळ साहेबांचा भुजबळ साहेबांचा भुजबळ साहेबांचा अजित पवार, अजित पवार.
विजय असो. विजय असो. विजय असो.
सुनील तटकरे, सुनील तटकरे, सुनील तटकरे. प्रफुल्ल पटेल, प्रफुल्ल पटेल. राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अजित पवार राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अजित पवार राजीनामा द्या.
अजित पवार, अजित पवार.
हाय.
भुजबळ साहेबांचा, भुजबळ साहेबांचा.
अरे तुमची आमची एकच चळवळ. अरे ओबीसींची एकच चळवळ. अरे ओबीसींची एकच चळवळ. भुजबळ साहेब आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ साहेब आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अजित पवार, अजित पवार, अजित पवार, अजित पवार, अजित पवार.
हाय हाय. हाय हाय. हाय हाय. हाय हाय. हाय हाय.
प्रफुल्ल पटेल, प्रफुल्ल पटेल, प्रफुल्ल पटेल.
हाय हाय. हाय हाय हाय.
सुनील तटकरे, सुनील तटकरे, सुनील तटकरे.
हाय हाय.
अजित पवार, अजित पवार, अजित पवार, अजित पवार करायचं काय? अजित पवार करायचं काय?
प्रफुल्ल पटेल, प्रफुल्ल पटेल, अरे ओबीसीचे ओबीसीचे एकच भुजबळ साहेब आगे बढ़ो.
आहे की
बस बस.
अजीत पवार, अजीत पवार, अजीत पवार, भुजबळ साहेब आगे बढ़ो, भुजबळ साहेब आगे बढ़ो.
महायुती सरकारच्या नेत्यांवर वैयक्तिक टीका केल्या, त्यांना टार्गेट केलं, त्यांना राजकारणामधून संपवण्याच्या वल्गना केल्या. अशा वेळेस महाराष्ट्र जळत असताना, जातीवादाने महाराष्ट्र होरपळत असताना या महायुती सरकारमध्ये एकही नेता, एकही मंत्री नव्हता. त्यावेळेस भुजबळ साहेबांनी ढाल केलं. या जरांगेचे जे जातीवादी वार होते ते भुजबळ साहेबांनी झेलले आणि जरांगेचं आक्रमण खंडून लावलं. या महायुती सरकारला भुजबळांच्या चेहऱ्याकडे बघून आणि या ओबीसींनी पाशवी बहुमत दिलं, दोनशे एकतीसच्या वर आमदार निवडून दिले आणि ज्या वेळेस तुमची सत्ता संपादन झाली त्यावेळेस ह्याच भुजबळ साहेबांचा तुम्हाला विसर पडला. भुजबळ साहेबांचा तुम्ही दगाबाजी केली भुजबळ साहेबांबरोबर, भुजबळ साहेबांचा पत्ता कट केला. या विधानसभेमध्ये सर्वात वयस्कर, सर्वात अनुभवी राजकारणी, अनुभवी आमदार असताना सात वेळा त्यांनी आमदारकी तिथं भूषवलेली आहे. एवढा मोठा चांगला अनुभव असताना आज एवढ्या वरिष्ठ नेत्याला तुम्ही सभागृहामध्ये स्थान देताय, मंत्रिमंडळामध्ये स्थान देताय, हा समस्त ओबीसींचा अपमान आहे आणि ओबीसींनी या महायुती सरकारला जे मॅन्डेट दिले त्याचा अपमान आहे. आणि याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथं अजित पवारांचा निषेध करण्यासाठी, या महायुती सरकारचा निषेध करण्यासाठी आज इथं आम्ही सर्व ओबीसी जमलोय. ओबीसींच्या मनामध्ये अत्यंत तीव्र भावना आहेत, खूप रोष आहे आणि या रोषाचं रूपांतर आणखी लॉ अँड ऑर्डरचं काय हे विषय होणार असेल तर याची संपूर्ण जबाबदारी अजित पवारांची, त्यांच्या पक्षाची आणि या महायुतीची. नाही, आम्हाला स्पष्ट वाटतंय की भुजबळ साहेबांची जी राजकीय कारकीर्द आहे, ही फक्त ओबीसी साठी त्यांच्या सभेमध्ये गेलेली आहे. आणि मला असं वाटतंय आता एवढं पाचशे बहुमत मिळाल्यामुळं कुठंतरी ओबीसी विरोधी काहीतरी करायचं, मग जातीगत जनगणना करायची किंवा ओबीसी आरक्षणामध्ये घुसखोरी करून कोणाला मराठा समाजाला आरक्षण द्यायचं, असं काहीतरी यांच्या मनात असेल आणि यामध्ये जर तो व्हॉइस दाबायचा, तो नेता संपवायचा की जेणेकरून.